Audio Jungle.
तांदूळ हो साहेब, हे तांदूळ आहे, राशनचे तांदूळ. काय हाल आहे, काय खाते हे आता बघा. हे डाळ, हरभऱ्याची डाळ एवढी महाग आहे, तीन पोते डाळ पूर्ण नुकसान आहे, काहीच नाही, खाता येत नाही, काहीच नाही. हे ज्वारी आहे, ज्वारी तिकडी ते बॅलर भरून ज्वारी आहे. आणि हो का हे ज्वारी पूर्ण एक वर्षाचं राशन जमा केलं होतं, काहीच राहिलं नाही. काय सांगा, हे ज्वारी जुंधळी ज्वारी आहे. हे तीन हजार रुपये क्विंटल ज्वारी आहे, दोन क्विंटल असंच गेले वाया पूर्ण, काहीच राहिलं नाही. तीन खेपा केलो, तीन खेपामध्ये गेल तेवढं चांगलं चांगलं पितळचं हे ते सामान असं घेऊन गेलो. इकडली पाठभीत आहे, सगळं पडून गेले, पाण्यामध्ये गेले, काहीच राहिलेलं नाही बघा.
तुमचं काय नाव?
माझं नाव श्रीनिवास आहे, इथलंच रहिवासी आहे, पण बाहेर गावी कामासाठी जाऊन राहिलेलो आहे साहेब. किरायानं रूम घेऊन बाहेर राहतो, घर नाही काय नाही. इथं आजी, माझ्या घरात तीन भाऊ आहो, एक वडील आहेत, आई आहे, बायको, लग्न झालेलं आहे माझं.
तुमच्या घरात कोण कोण आहेत? आता इथं रावणगावमध्ये कोण कोण राहत होते?
आजी रावणगावमध्ये आजी राहत होती आणि मी कामासाठी बाहेर गेलो होतो. त्या दिवशी आजीला म्हणजे त्यांच्या भावाकडे रक्षाबंधनासाठी गेली होती. पाऊस लागले म्हणून आम्हीच थांबून घेतलो, जाऊ नको पाऊस लागले, पाणी वाढेल करलं म्हणून, त्याच्यामुळं आली नाही. अशी परिस्थिती झाली इथं, सगळं नुकसान आहे, काहीच नाही, सगळं वाटोळ झालं हो का. ज्वारीला पूर्ण मोड फुटले हो का साहेब, काय खाता येत नाही, काही नाही. आता सगळं एक वर्षाचं राशन जमा केलेलं होतं इथंच, सगळं वाटोळ झाले, काही काय राहिलं नाही, सगळं ते पूर्ण वाटोळ झाले. तिकडून डोर काढता येईना गेले, पलीकडले खोली काहीच दिसणार तिकडलं, तिकडलं सगळं पडले हो, काही भीत पडले.
सगळं पडून गेलेलं आहे त्या साईडला
पसारा बघा की तुम्ही, असंच हुडकू हुडकू एक एक पसारा काढून घेऊन चाललोय आता.
सगळं.
शेती नाही काय नाही, सगळं हातावरचा संसार आहे. काय करायचं सांगा, सगळं हातावरच करून खाणारे लोक. इस्त्री करून बाहेर जगतो साहेब. इस्त्रीचं दुकान किरायाचं, घर किरायाचं, जे होतं इथंच सगळं साठवून सगळं आमच्या इथंच होतं. लोकांच्या घरी कोण करेल सांगा सगळं साठा. पूर्ण वाटोळ झाले, काहीच राहिलं नाही. तर बघा डाळीचे हाल बघा, ह्या डाळीची कोण खाईल, ह्याला जनावर खाणार नाही, डाळ अशी झाली. एवढी बिकट परिस्थिती आली आमच्यावर आता सध्याला. एक वर्षाची जी बी मेहनत होती जमा केलेलं होतं सगळं पाण्यामध्ये गेले, काही काही राहिलं नाही शिल्लक, फक्त जीव वाचले बस एवढंच आहे. ते काय सगळं नवीन सामान आहे हो साहेब, सगळं नवीन. एक एक वस्तू घ्यायला गेलं तर दुनियाचं महाग आहे. आता आमच्याने घेणं होते का सांगा हे वस्तू सगळे? हा कसं बसं करून त्या खानापूरला एक खोली बांधलो, त्या खोलीला तीन चार वर्ष झालं लाईट दिले नव्हते. काल स्वतःचे पैसे घालून तीन हजार रुपये दिले तेव्हा लाईट दिले ते कडून. काय करावं सांगा, सगळं सगळं हातावरचा संसार आहे, करावं इकडे भरती करावं. आज हे सगळं वाटोळ झालं, याचं जिम्मेदार कोण आहे सांगा? सगळं जमा केलेलं सगळं वाया गेले, आज काहीच राहिलेलं नाही. शेवटी फक्त अंगावरले कपडे आणि हाय ते हाताची मेहनत. आता इथून शून्यातून पूर्ण जमा करावं लागणार आहे. कोणाची काही हातभार नाही. आज आठवा दिवस आहे, हाय का मेल्यात म्हणून बघायसाठी आले नाही तिथं कोणी.
आलेत फक्त बघलाय तिकडं तिकडं त्यांचं त्यांचं.
येतात बघून जातात, काय करतात?
नाही, अधिकारी आलेत फक्त तिकडं बघत आहेत.
हा अधि अधिकारी तिकडे बघत आहेत, पण इकडे कोण बघायला आम्हाला गरीबाला? हा बघतायत तिकडल्या तिकडे जात आहेत, कोण मदत करतंय का?
म्हणजे तुमच्या तुमच्या घरामध्ये काय काय नुकसान झालं आहे ह्याचं अजून काही कोणी?
हा नुकसान हे ते सोडा हो साहेब, एक डबा शेंगदाण्याचा आहे, काही काही शेंगदाणे सुकाळ आहेत का? कोणती वस्तू सुकाळ आहे? आमच्या गरीबासाठी सगळं महाग आहे साहेब. हा इस्त्रीला किती सात रुपये येतात एक शर्टला, मग ते करून जमा केलेले ह्याची मेहनतीची आमचं आम्हालाच माहित आहे. सगळं वाटोळ झाले, आज काहीच राहिलं नाही. हाताला निघाली एक एक वस्तू घेऊन चाललो आता असं जमा करून. चार खेपा केला, चार किलोमीटर पायी चालत. ह्याच्या अगोदर पण एका व्हिडिओमध्ये आहे मी, पूर्ण दोषक्यावर वजं घेऊन गेलोय. साड्या लुगडे कपडे सगळंच वाटोळ झाले, काहीच राहिलेलं नाही. आता असंच काय दिलं ते खावलाले. मी तिकडे बाहेरगावी कामाला होतो, आजीला असंच बोलवलं होतं तिकडे रक्षाबंधनासाठी आलती. पावसाचं वातावरण बघून ठेवून घेतलं म्हणून वाचले नसतं. आज आजी सुद्धा मेली असती, याचं जिम्मेदार कोण राहिलं असतं सांगा तुम्ही? कोणी आम्हाला विचारायला आलं नसतं. म्हणजे आज आठवा दिवस आहे तरी इथं कोणी नाही उपलब्ध, मग आमचं कोण बघणार आहे? आता आम्ही स्वतः का हातानं काढलालोय, आता हेच नेऊन तिकडे वरे काय तर करून आसरा राहावा म्हणायचं चाललंय विचार. पूर्ण शून्यामध्ये आलो साहेब, जेवढं मेहनत केलो होतो पूर्ण बर्बाद झालेलं आहे आता.
Audio Jungle. Audio Jungle.